एअरपोर्ट कसा पैसा कमवते? गेल्या वर्षी एकट्या दिल्ली एअरपोर्टवरून 7 कोटींपेक्षा जास्त लोकांनी विमान प्रवास केला. या यादीत मुंबई दुसऱ्या तर बँगलोर तिसऱ्या स्थानावर आहे. महाराष्ट्रातील मुंबई व पुणे ही दोन एअरपोर्ट पहिल्या 10 मध्ये आहेत. 1991 साली भारतातून 19 लाख लोकांनी विमानाने परदेशवारी केल्या होत्या. आता नुसत्या एका एअरपोर्टवरून यापेक्षा कितीतरी जास्त लोक प्रवास करतायत. तुम्ही कधी विमानाने प्रवास केलाय का? भारतात अनेकांचं स्वप्न असतं की एकदा तरी विमानाने प्रवास करावा. आजकाल अनेक तरुण मुलं मुली आपल्या आई वडिलांना विमानाची सफर घडवतात. विमानाची तिकीटं महाग असल्याच्या कारणामुळे भारतातील अनेक लोक आयुष्यात कधीच विमानाने प्रवास करत नव्हते. परंतु आता पूर्वीसारखं अवघड काही राहिलेलं नाहीये. विमान कंपन्या देत असलेले ऑफर्स किंवा ऍडव्हान्स बुकिंगमुळे तुम्ही आजकाल सहज विमान प्रवास करू शकता. ज्यांनी विमानाने प्रवास केलाय त्यांना मात्र एक प्रश्न कायम पडतो, एअरपोर्टवर फूड इतकं महाग का असतं? ड्युटी फ्री झोन मध्ये वस्तू 20 ते 30% स्वस्त का मिळतात? किंवा एअरपोर्टवाले पैसे कसा कमवतात? भारतातील लोकांना विमान आणि एअरपोर्ट बद्दल प्रचंड क्युरियोसिटी असते. या व्हिडिओत तुम्हाला मी एअरपोर्ट कसे पैसे कमवतात याची संपूर्ण कुंडली सांगणार आहे. कारण जेव्हा तुम्ही कधी एअरपोर्टवर जाल तेव्हा तुम्हाला सहज बिझनेस मॉडेल लक्षात येईल. बाकी टिपिकल पद्धतीने नाही, परंतु अशा स्टोरी करताना रिसर्च फार करावा लागतो. त्यामुळे तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा, कारण असे व्हिडिओ बनवताना आम्हालाही इन्स्पिरेशन मिळतं. त्यामुळे एक सेकंद काढून चॅनल लगेच सबस्क्राईब करा. भारतात the Airport Authority of India अर्थात AAI ही विमानतळ व विमान कंपन्यांशी संबंधित सर्वोच्च संस्था आहे. AAI ने प्रसिद्ध केलेल्या माहितीप्रमाणे भारतात 137 विमानतळ असून त्यातील 103 डोमेस्टिक, 24 इंटरनॅशनल आणि 10 कस्टम एअरपोर्ट आहेत. डोमेस्टिक एअरपोर्ट म्हणजे ज्या एअरपोर्टच्या माध्यमातून केवळ भारत देशात प्रवास केला जातो. परदेशात जायचं असेल तर इंटरनॅशनल एअरपोर्टचा वापर केला जातो. महाराष्ट्रात एकूण 3 इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत. पुणे, मुंबई तर मी सुरुवातीलाच सांगितलं. तिसरं तुम्हाला माहित असेल तर त्याचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. तर कोणतंही एअरपोर्ट उभं करताना प्रचंड खर्च येतो, अगदी हजारो कोटी रुपये खर्च करावे लागतात. भारतात एअरपोर्ट खास करून भारत सरकार उभं करतं, परंतु तरीही काही प्रायव्हेट कंपन्यांबरोबर भागीदारी करून विमानतळांची उभारणी केली जाते. एअरपोर्ट कुठे उभारला जातोय, त्यावर काय फॅसिलिटी दिल्या जातात, त्याचा एरिया किती आहे, अशा अनेक गोष्टींवर एअरपोर्ट उभं करण्याची कॉस्ट ठरते. शिवाय काम देखील अनेक वर्ष चालतं. भारतात विमानतळांची मालकी सरकारकडे असते, तर ते चालवण्याचं काम प्रायव्हेट कंपन्यांना दिलं जातं. नवी मुंबई विमानतळ उभारण्याचा खर्च 25,000 कोटी रुपये होता, तर नोएडातील विमानतळाचा खर्च 30,000 कोटींच्या आसपास आहे. एअरपोर्ट बनवण्यासाठी जर एवढा मोठा पैसा लागत असेल, मग हे एअरपोर्टवाले पैसे कसे कमवतात? तुम्ही जर एअरलाइन्स कंपनीला पैसे देता तर एअरपोर्टला पैसे कसे मिळतात? एअरपोर्टवर आलेल्या प्रत्येक प्रवाशामागे एअरपोर्ट सांभाळणाऱ्या कंपनीला 2 ते 3 हजार रुपये खर्च येतो. जसं की एअरपोर्टचं maintenance, light bill, security, air traffic management, रनवेची डागडुजी हे एअरपोर्टवरचे मुख्य खर्च. याशिवाय त्यांना AAI ला देखील पैसे द्यावे लागतात. त्या ट्रॅफिक कंट्रोल, नेव्हिगेशन, कम्युनिकेशन या गोष्टींचा संबंध येतो. एअरपोर्ट एखादी प्रायव्हेट कंपनी जरी सांभाळत असेल तरीही तिला AAI ला पैसे द्यावेच लागतात. मग पॅसेंजरवर खर्च केलेले पैसे एअरपोर्ट कमावतो कुठून? तर एअरपोर्ट दोन मार्गातून पैसे कमावते. एक मार्ग असतो तो म्हणजे एरोनॉटिकल रेव्हेन्यू, तर दुसरा मार्ग असतो नॉन एरोनॉटिकल रेव्हेन्यू.
एरोनॉटिकल रेव्हेन्यू म्हणजे असा रेव्हेन्यू जो विमान कंपन्या एअरपोर्ट्सला देतात. एअरलाइन्स अर्थात विमान कंपन्यांकडे स्वतःच्या मालकीची एअरपोर्ट्स नसतात. त्यामुळे विमान लँड करणे, विमान पार्क करणे, विमानाचा टेक ऑफ यासाठी त्यांना एअरपोर्ट्सला पैसे द्यावेच लागतात. यात लँडिंग किंवा टेक ऑफसाठी विमानाचं वजन किती आहे यावर एअरपोर्ट एअरलाइन्स कंपन्यांकडून पैसे घेतात. याशिवाय लँड झाल्यापासून ते टेक ऑफ होईपर्यंत विमान जेवढा वेळ एअरपोर्टवर राहील तेवढा वेळ त्यांच्या पार्किंगचं भाडं एअरलाईन कंपनीला एअरपोर्टसाठी द्यावंच लागतं. ऑगस्ट 2015 मध्ये बांगलादेशचं एक विमान रायपूरमध्ये इमर्जन्सी लँडिंग करतं. हे विमान त्यानंतर तिथेच 2021 पर्यंत राहिलं. या कंपनीला एअरपोर्टने 1.5 कोटी रुपयांचा चार्ज लावला. यावरून एक विमान पार्क करण्याचा चार्ज किती जास्त असेल याचा अंदाज येतो. याशिवाय पॅसेंजरला एअरपोर्टवर ज्या सुविधा दिल्या जातात त्याची फी देखील एअरलाईन कंपनीकडून एअरपोर्ट घेते. याशिवाय विमानात चढणे उतरण्यासाठी जे एरो ब्रिज वापरले जातात त्यांचेही चार्जेस एअरपोर्ट एअरलाइन्स कडून घेतात. एअरलाईनची तिकीटं विकली जावो किंवा न जावो, सिटिंग कॅपॅसिटी प्रमाणे एअरपोर्ट्स विमान कंपन्यांना चार्ज करत असतात. याशिवाय युजर डेव्हलपमेंट फी देखील एअरलाईन एअरपोर्ट्सला देते. थोडक्यात काय, तर जर एअरपोर्ट प्रत्येक पॅसेंजर मागे 100 रुपये कमवत असेल तर जवळपास त्यातले 50 रुपये एअरलाईन कंपनीकडूनच घेतात. नॉन एरोनॉटिकल रेव्हेन्यूच्या माध्यमातून एअरलाईन राहिलेला पैसा कमावून प्रॉफिट बनवते. हा रेव्हेन्यू तुम्ही जेव्हा एअरपोर्टवर जाता तेव्हा तुमच्या डोळ्यांना सहज दिसणारा असतो. ज्या क्षणाला तुम्ही विमानतळावर पाऊल ठेवता तेव्हापासून एअरपोर्ट पैसे कमवायला सुरुवात करतात व तुम्ही जेवढा जास्त वेळ एअरपोर्टवर थांबाल तेवढा जास्त पैसा एअरपोर्ट कमवत असतं. पण कसं, तुम्ही कॅब किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा अगदी बाईकवर जरी एअरपोर्टला जात असाल आणि ती जर पार्क करत असाल तर तिचे पार्किंगचे पैसे एअरपोर्टला जातात. हा एअरपोर्टचा रेव्हेन्यूचा एक मोठा मार्ग आहे. याशिवाय चेक इन झाल्यावर तुम्ही एअरपोर्टमध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्हाला अनेक शॉप दिसू लागतात. अगदी बॅग्स पासून ते अल्कोहोल पर्यंत अनेक शॉप तुम्हाला दिसतात. यात book store, clothing store, alcohol shop, restaurant, spa या सगळ्यांचा समावेश असतो. इथे रेस्टॉरंटमध्ये नुसतं चहा जरी विकत घेतला तरी तो 150 ते 200 रुपयांना असतो. एअरपोर्ट या शॉपसाठी मालकांकडून मोठं भाडं घेत असतं. काही वेळा कमी भाडे असेल तर त्यांच्या रेव्हेन्यू मध्ये काही हिस्सा एअरपोर्ट घेतं किंवा कधी कधी भाडं न घेता थेट प्रॉफिट मधून हिस्सा घेतला जातो. एअरपोर्ट जेव्हा उभं राहत असतं तेव्हा खूप मोठी जागा अक्वायर केली जाते. या जागेत पुढे जाऊन प्रीमियम हॉटेल्सची देखील उभारणी केली जाते. तसेच कॉर्पोरेट बिल्डिंगही उभ्या केल्या जातात. त्यांच्या भाड्यामधून एअरपोर्टला चिक्कार पैसा मिळतो. याशिवाय टर्मिनलच्या बाहेर आणि आत असंख्य मोठे होर्डिंग्ज लावले जातात. यावर मोठमोठ्या ब्रँडच्या जाहिराती असतात. यातून एअरपोर्ट्स कंपन्यांना चांगला रेव्हेन्यू मिळतो. आपण एअरपोर्टवर एंट्री केल्यावर बोर्डिंग पर्यंत आपल्याला वाटेत अनेक शॉप दिसतात. ती अशाच प्रकारे बनवलेली असतात की त्यातून पॅसेंजरला काहीतरी घेण्याचा मोह होईल. याशिवाय बोर्डिंग जवळ जिथे पॅसेंजर बसतात तिथे सिटिंग अरेंजमेंट ही कमी लोकांसाठीच केलेली असते. त्यामुळे फ्लाईटची वाट पाहत असलेले पॅसेंजर काहीतरी खरेदी करतो किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये बसतो. बोर्डिंग गेट जवळ याच कारणामुळे फूडचे शॉप किंवा रेस्टॉरंट जास्त असतात. तुम्ही एअरपोर्ट लाउंज बद्दल देखील ऐकलं असेलच. लाउंज ओनर कंपनीकडून एअरपोर्ट भाडं घेत असतं. ही एअरपोर्टवरची एक प्रीमियम जागा असते. एअरपोर्ट लाउंजचा ऍक्सेस हा क्रेडिट कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना मोफत असतो. इथे पॅसेंजरला प्रीमियम फील यावा म्हणून तसे स्ट्रक्चर बनवलेले असते. इथे एंट्रीसाठी क्रेडिट कार्डचा वापर करून जरी पैसे घेतले जात नसतील तरी ज्यांच्याकडे असं कार्ड नसतं त्यांना मात्र इथे 1000पासून ते 4000पर्यंत पैसे मोजावे लागू शकतात. यातून क्रेडिट कार्ड कंपन्या आपले कार्ड कस्टमरला जास्तीत जास्त पसंत पडावं याचा प्रयत्न करतात. ॲन्युअल फी मधून ते या लॉनचा पैसा वसूल करतात, ही वेगळी गोष्ट. एअरपोर्ट लॉनचा ॲक्सेस जी क्रेडिट कार्डची कंपनी जास्त देईल ते कार्ड कस्टमर जास्त वापरतात. एअरपोर्टवर येणारा पॅसेंजर हा श्रीमंत समजला जातो, त्याची पर्चेसिंग पॉवर जास्त असते, त्यामुळे तो असे कार्ड वापरून बाहेरही जास्त खरेदी करेल हा क्रेडिट कार्ड कंपनीचा इरादा असतो. याशिवाय एअरपोर्टवर ड्युटी फ्री झोन असतो. प्रत्येक राज्यात देशात वस्तूंवर वेगवेगळे कर लावलेले असतात, परंतु ड्युटी फ्री झोन मध्ये मात्र कोणताही लोकल किंवा नॅशनल टॅक्स लागत नाही. ड्युटी फ्री झोन खास करून इंटरनॅशनल अरायव्हल किंवा डिपार्चरला असतो. पण एखाद्या देशात वस्तू खरेदी केली की तिथे लोकल टॅक्स लागतो, तसेच आपल्या देशात आल्यावरही टॅक्स पे करावा लागतो. परंतु हा डबल टॅक्स लागू नये म्हणूनच ड्युटी फ्री झोनची सुरुवात झाली. 1947 साली आयर्लंडमधील शॅनन एअरपोर्टने याची सुरुवात केली व पुढे सगळ्याच एअरपोर्ट्सने त्यांना कॉपी केलं. पॅसेंजर कडून कमवलेल्या 100 रुपयांपैकी 15 ते 20% रेव्हेन्यू ही ड्युटी फ्री झोन मधूनच येते. ड्युटी फ्री झोन मधील वस्तू 20 ते 30% स्वस्त मिळतात. लोक इथं खास करून अल्कोहोल व सिगरेट खरेदी करतात. एका पॅसेंजरला 25,000पर्यंत इथं खरेदी करता येते. जास्तीत जास्त 2 लिटर अल्कोहोल इथं खरेदी करू शकतात. एअरपोर्ट उभारणीसाठी कितीही खर्च येत असला तरी त्यातून पैसे कसे कमवायचे याचे पक्के गणित एअरपोर्ट चालवणाऱ्या कंपनींना माहीत असतं. त्यामुळे या कंपन्या कधीच लॉसमध्ये नसतात. सध्या भारतातील बहुतांश एअरपोर्टचं मॅनेजमेंट एका मोठ्या कंपनीकडे आहे. तिचं नाव जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी एका शेतकऱ्याने उभी केलेली करोडोंची कंपनी अगदी अमेरिकेत हिट झाली आहे. युरोपातही तिला क्लायंट मिळाले. तिची भन्नाट स्टोरी पाहायची असेल तर स्क्रीनवर उजव्या बाजूला जो व्हिडिओ दिसतोय त्यावर नक्की क्लिक करा. धन्यवाद.